वर बघा एकदम मांदाळ असे हे आवळं लागलेले आहेत.
एक देतो इथं खाली.
खाली बुट्टी बरोबर ह्या पाईपमधनं पाठीतच पडते बघा सगळे. आहे काय
आवळा खाणार तू? धर, हळू फिरवा. पूर्ण शिजून मऊ मऊ सूत झालेला आहे.
कसं आहे
जी छान झाल्या.
छान झाले का?
हो.
खा बाई.
आ, हे आवळा का नाही छान गुळाच्या पाकात मुरलेला आहे बघा, त्यामुळे आंबटपणा पूर्ण निघून गेलेला आहे. मावशी एका नंबर बरं का.
छान झाले का?
हम्म.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
राम राम मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी का नाही रोज रोज तुम्ही वेगवेगळे पदार्थ बघत असताय, आरोग्यदायी एकदम आपल्या शरीरासाठी पोषक असणारे वेगवेगळे पदार्थ मावशी तुम्हाला करून दाखवत असतात. आज असाच एक मस्त पदार्थ पदार्थ असणार आहे. तो पदार्थ खाल्ला का नाही तुम्हाला का नाही रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते बघा. कारण आता हंगाम बदलला की आपल्याला लगेच आजारपणाला आपण बळी पडत असतोय, कारण का तर रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते म्हणून. होय का नाही मावशी?
होय, बरोबर आहे.
आता ती रोगप्रतिकारक शक्ती वाढवायचं कसं, गोळ्या औषधं न खाता सुद्धा निसर्गात उपलब्ध असणाऱ्या वेगवेगळ्या असे काही फळ आहेत, भाज्या आहेत, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. म्हणूनच आज आम्ही मावशी आम्ही सगळे परिवार असं आता आम्ही कुठं आहे माहिती आहे का, इकडं वर बघितलं असाल तर तुम्हाला दिसेल देशी आवळ्याचं झाड आहे. देशी आवळ्यापासून का नाही मस्तपैकी एक असा पदार्थ असणार आहे, तो गोड पदार्थ असणार आहे. तो पदार्थ तुम्ही खाल्ला असाल तर मंडळी नाही नक्कीच रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, अंगात शक्ती येईल, असा तो पदार्थ आहे. आता आम्ही आवळं काढून घेणार आहे. बारीक बोर आहे, बारीक आहे ते एकदम हे आवळं. आता मावशी काय काय जुगाड केलं, मावशी कसं काढायचं ते
हे पाईप लावून पाईपीनं काढायचं.
पाईप लावून काढायचं.
होय, दाखवतो की तुम्हाला.
बघा आता मावशी कसं जुगाड करते बघा. मावशी लय काय काय आयडिया राबवत असत्या.
ह्या इथं घालू का घसाला? या
हा झाला की वर बघा एकदम मांदाळ असे हे आवळं लागलेले आहेत.
एक देतो इथं खाली.
खाली बुट्टी थोडं आधीच का काढलाय का काय?
आत्ता काढले.
होय होय, मी असं कॅच धरतो. हे बघा असं वरती जरा असं हलवलं की ते बरोबर पाईपीमधनं आहे, बरोबर ह्या पाईपमधनं इथं खाली या पाठीतच पडते बघा सगळे. आहे काय हे असं छानपैकी जुगाड आहे. मावशी चिकार झालं, बुट्टी भरली की.
बस काय बघा, ही आवळं एकदम ही पिवळी पिवळी दिसतेत ना, त्याची गोड पदार्थ करायचा आहे. आणि हिरवं आहे त्याचं नाही करायचं, ते जास्त आंबट असते. ही पिवळी असते ती जास्त आंबट नसते. नमस्कार बाळांनो, आज बघा आवळ्याचा पदार्थ करून द्यायचा आहे तुम्हाला. हे आवळा आणलेला आहे, पाकात घालून गोड आवळ्याचं गोड पदार्थ करायचा आहे. तर आता चूल पेटवून घेऊया. चूल पेटवलेला आहे, भांडं ठेवलेलं आहे, पाकासाठी पाणी थोडं घालूया. आता त्याच्यामध्ये गूळ चेचून टाकूया. तर पाणी ठेवलंय, पाण्यामध्ये गूळ घालूया. गूळ विरघळून घ्यायचं पूर्णपणे. बघा ह्यो आवळा आंबट असतोय, आंबट असल्यामुळे तसंच जर खाल्लं का नाही तर हे सर्दी खोकला ह्याच्यानं जास्त आंबट आंबट लईच असते ना हे, त्याच्यामुळं जीवाला येतंय, जीवाला आल्यामुळं त्रास होतोय. म्हणून असं गोड काहीतरी वेगळं पदार्थ या आवळ्यामुळं करून खायचं. म्हणून हे गोड तुम्हाला पदार्थ गुळातला पदार्थ करून देणार आहे. तर हे शरीराला गुळाचा पदार्थ हे चांगला असतंय, ह्याच्यानं प्रतिकारशक्ती वाढते. तर बघा बाळांनो, हे पिवळं पिवळं जे आहेत ना हेच घ्यायचं हे गोड पदार्थ करण्यासाठी. हे हिरवं आहेत ना हे घ्यायचं नाही, हे आपण लोणचं बनवायचं पुन्हा ह्याचं. तर बघा हे पिवळं पिवळंच घ्यायचं, हे पूर्ण ह्याला कलर पण पिवळा आलेला आहे आणि पिकलेला आहे. आणि हा आहे बघा हिरवा, हा हा लय आंबट असतोय, म्हणून पिकलेलंच घ्यायचं आहे. हे बघा पिकलेला, हे आवळा रोजच खाल्ला पाहिजे, एकतरी आवळा शरीरामध्ये गेला पाहिजे. म्हणजे कसा तो असा गोड पदार्थ करून खायचा, आंबट काय आपण खाऊ शकत नाही, म्हणून हे गोड असं करून खायचं. ह्याचं लोणचंही बनवतात. ह्या आवळ्याच्या लोणच्याचं जर रेसिपी बघायचं असेल तर कमेंट करा, लगेच आम्ही करून दाखवणार आहे ते पण. आवळा खाणार तू? तू खाणार आवळा? आज तिथून मला चालत आला बरं का. आता ह्याला धुवून घेऊया. बघा एवढा पाण्यातनं काढल्यावर किती स्वच्छ दिसतोय. बघा हे पाण्यामध्ये गुळ घालून ह्याचं पाक आणायचं आहे आता. हे गुळ शिजा लागले बघा कसं. हे एक पाच सात मिरे घेतल्यात आणि परत दालचीन घेतले, हे चवीसाठी त्या पाकामध्ये घालायचं आहे. म्हणजे ते आंबट आवळा असल्यामुळे, ते गोड असल्यामुळं हे आपल्या टेस्टसाठी छान लागतं हे स्वाद. हे दालचिनी आणि मिरं बारीक वाटून घ्यायचं.
बघा हे कूट केलेलं ह्या ह्याच्यामध्ये पाकामध्ये घालूया. आता पाक आलाय का बघूया याला. नाही अजून थोडी बघूया आता पाक आलाय का. हा, पाक आलेला आहे. ह्याला एक एक तारी पाक म्हणायचं. बघा हे चिकटाला आलंय. बघा हे सगळं आवळं घातलेलं आहे. आता फिरवून घ्यायचं, एक जीव करायचं याला, आवळ्याचा आणि त्या पाकाचा. बघा ह्याला आता पूर्ण शिजवून घ्यायचं. हे ह्याचा कलर चॉकलेट येतोय तवर शिजवून घ्यायचं. ह्याला काय झाकण वगैरे काय लावायचं नाही, काय नाही, फक्त शिजवून घ्यायचं याला.
आजी, मला थोडं दे की, मी पण फिरवतो.
तुला पाहिजे फिरवायला?
हो,
धूर लागते बाळा, चटका बसेल जाळाचा.
दे की थोडं.
थोडं देऊ. बघा ह्याला कलर कसा आलाय. आवळं घातल्यावर ह्याचं आवळ्याचं पाणी सुटलं आंबट, आंबट सुटून परत पुन्हा हे पाक पातळ झाला, पुन्हा आता घट झाला आणि कलर बघा कसा आला याला. हे का आवळ्याचा कलर, आवळा पूर्णपणे शिजलाय, कलर चॉकलेट वाणावर आलं बघा. धर हळू फिरवा. तो कलर कसा आलाय त्याला,
चॉकलेट कलर
आलाय का
एवन बेकी.
बघा. या आवळ्याचा कलर कसा बदललाय बघा, चॉकलेट वाणावर कसा आलाय. आणि हे आता घट झालेलं आहे, हे तयार झालेलं आहे पूर्णपणे. बघा हे बघा आवळा कसा चॉकलेट कलरवर आलाय, पूर्ण शिजून मऊ मऊसूद झालेला आहे. आता हे तयार झालेलं आहे, आता उतरवायचं याला.
आता हे उतरवून ठेवायचं, परत गार झाल्यावरच डब्यात घालायचं, नाहीतर हे गरम गरम घालायचं नाही. गरम गरम घातलं की हे बिघडतंय सगळं. गार झाल्यावरच भरायचं डब्यात. आता उतरवतो बघा याला खाली.
तर मंडळी आवळ्याचं मस्तपैकी नाही, इकडे बघा गोड आवळा झाले आहेत, ते पण गुळातला आहेत, गुळ घालून मस्तपैकी पाकातलं का नाही हे आवळा आहेत. मावशी आता टेस्ट करायला पाहिजे, एकदम गुलाबजाम नावाने दिसालेत की, आहे की नाही?
हो होय, टेस्ट कर. होय, गुलाबजामुनच झाली ती. होय,
चांगलं गार बी झाल्यात.
गार झाले, चांगलं झाले शिजून.
हम्म आता होय होय होय, चला टेस्ट करून बघूया.
कलर कसा आलाय त्याला बघा हे. हां बघा, टेस्ट करा.
एकदम चॉकलेटी रंग आलाय.
होय होय,
शिवांगी काय असेल हे?
आवळा आवळा
आवळा.
हा, नाहीतर म्हणशील गुलाबजाम आहे. तर मंडळी शिवांगी आमच्या आता लई दिवसांनी दिसाल्या. चल कर टेस्ट, कसं आहे
आजी छान झाल्या.
छान झाले का?
हो,
खा बाई.
घे शिवांगी, ढिलं पडू नकोस आता, मी पण बघतो आता का. हा, हे आवळा का नाही छान गुळाच्या पाकात मुरलेला आहे बघा, त्यामुळे आंबटपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आणि तोंडात टाकल्या टाकल्या असं काही सरसरून लाळ तयार होत्या का नाही, तोंडाला पाणी सुटतंय हो. आणि खरं म्हणजे हे गुणधर्म आहे याच्यात, म्हणजे आपली लाळ तयार व्हायला पाहिजे, कारण पचायला सगळ्यात महत्त्वाचं हे कारणीभूत आहे. आणि रोगप्रतिकारक शक्ती ह्या आवळ्यामुळे चांगली वाढते बघा. ह्या दिवसात तर आवर्जून खाल्लं पाहिजे. असं जर बनवलं असं का नाही, बाधणार नाही काय नाही, पोरांना बी खोकला येणार नाही. असं बनवून द्यायचं म्हणजे एकदम टेस्टी हो. पोरं बघा की येतं कसं मागून मागून खातात का नाही. मावशी एका नंबर बरं का.
छान झाले का?
हम्म, मला वाटलं आंबट लागतंय काय, पण अजिबात नाही.
मला पण वाटलंच होतं आंबट लाग.
आंबट लागते वाटलं होतं ना,
हो.
गुळ घातल्यामुळं आंबटपणा मुरलाय
तर आहे का आंबट?
नाही.
त्याचा.
हम्म, जर खा, जर प्लेट हातात घे, सगळं जबरदस्त झालेला. तुम्ही पण असं का नाही बनवून खावा, फक्त देशी आवळा पाहिजे बघा. आणि हे साठवायला सुद्धा काय अडचण नाही, टिकतंय भरपूर दिवस, कारण भरपूर गुळ घातल्यामुळं नाही काय अडचण येत नाही.
पाकातलं काय अडचण होत नाही, बाद होत नाहीये.
हां, त्यामुळं नक्की बनवा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि असंच नवीन नवीन जर रेसिपी बघायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.